अवैध मद्य तस्करीतून झालेल्या हत्याच्या गुन्ह्यातील क्रेटा कारमधून तस्करी करणाऱ्या मुख्य सूत्रधाराला स्थानिक गुन्हे शाखेने दमण येथून अटक केली आहे. 7 जुलै 2024 रात्रीच्या सुमारास चांदवड मनमाड रोडवर अवैधरित्या मद्य साठ्याची वाहतूक करणाऱ्या कारने राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या स्कॉर्पिओला दिलेल्या धडकेत राज्य उत्पादन शुल्क नाशिक विभागाचे जवान जागीच ठार झाले होते, तर लासलगाव पोलीस ठाण्याचे 2 कर्मचारी गंभीर जखमी झाले होते. या प्रकरणी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी तात्काळ दखल घेऊन यातील गुन्हेगारांना अटक करण्यासाठी जिल्ह्यात व परराज्यात पथके रवाना केली होती. त्यानुसार पोलीस पथकांनी गुन्ह्यातील आरोपी देवेश पटेल, अशफाक अली शेख, राहुल सहाणे, शोएब अन्सारी, भावेश कुमार प्रजापती या 5 आरोपींना अटक करून गुन्हा उघडकीस आणला होता. सदर गुन्ह्यातील उर्वरित आरोपींचा शोधकार्य स्थानिक गुन्हे शाखेचे पथक करत असताना पथकातील अंमलदार यांनी दमण दादर नगर हवेली या ठिकाणी पाळत ठेवून मिळालेल्या माहितीनुसार संजय मारवाडी उर्फ पुरणसिंग मधुसिंग मारवाडी याला शिताफीने ताब्यात घेतलंय. घटनेच्या दिवशी यातील मुख्य क्रेटा कारमध्ये मद्यसाठा घेऊन अवैधरित्या वाहतूक करत होता. पोलिसांनी त्याला गाडी थांबवण्याचा इशारा केल्यानंतरही तो पोलिसांना चकवा देऊन निघून गेला. गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांचे पथक करीत आहे. जिल्ह्याच्या सीमावर्ती भागातून होणारी अवैध मद्य तस्करीचे पाळेमुळे नष्ट करण्यासाठी नाशिक ग्रामीण पोलीस दलातर्फे कारवाई केली जाते. ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शन सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस हवालदार सचिन देसले, किशोर खराटे, प्रकाश कासार, मेघराज जाधव, नितीन डावखर, मनोज सानप, तांत्रिक विश्लेषण विभागाचे प्रदीप बहिरम, हेमंत गिलबिले यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. Star 24 Fast News Madhav Khabia सह पंकज बच्छाव, नाशिक ग्रामीण.